65 टक्क्यावरती थांबलं गेलं. प्रचंड पैशाचा वापर झाला. आम्ही सगळी कारभारी मंडळी, बाळासाहेब, आम्ही तालुक्यातच फिरत बसलो. आमच्या गावात आमचं दुर्लक्ष थोडं झालं, हे जाहीरपणाने मी कबूल करतो. जी चूक आहे ती चूक मान्य करण्याची हिंमत आमच्या जवळ आहे, पण ही चूक सुद्धा आम्हाला महागात पडलेली आहे. त्याची किंमत काही दिवसात आम्हाला मोजावी लागणार, परंतु ती सुद्धा मोजावी लागू नये म्हणून आता आम्ही पुन्हा दुसऱ्या वेगानं, दुप्पट गतीनं पळणार आहोत आणि त्याचंही त्या ठिकाणी तुम्हाला थोड्या दिवसात वेगळ्या पद्धतीनं चांगल्या याच्यामध्ये रूपांतर करून दिल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा देवदत्तजी, तुम्ही प्रचंड ताकदीनं लढला, चांगली खंबीरपणानं टक्कर दिलेली आहे आणि आज लोकमतातनं तुमचा विजय झालेला आहे. खोट्या नाट्या प्रकारातनं, वेगवेगळ्या षडयंत्रातनं ते जिंकलेले आहे. त्यांना त्यांचा आत्मविश्वास खचलेला आहे. आताच तुम्हाला घाव घालायचे, त्यांनी तालुक्यात फिरूच नये अशी परिस्थिती आपण निर्माण केली पाहिजे. जिथे जिथे देवदत्तजी, सुरेशराव, तुम्ही आंदोलन तयार करा, यांच्या चुका आहेत त्या चुका शोधा आणि त्या चुकांच्या विरोधात महाविकास आघाडी म्हणून या विधानसभा मतदारसंघातील सगळे कार्यकर्ते तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहतील. आपण आंदोलनाला दिशा देऊ आणि यांना पळता भुई थोडी करू. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.